कुठलंही ट्रेनिंग असू दे, फोटो सेशन फिक्स. आज सगळ्यांनी एकसारख्या साड्या, पिवळा रंग आहे ना आज, मी पण पिवळी नेसून गेलते, पण काठपदराची नव्हती नेसली. मला खूप खसखशीत अनकम्फर्टेबल होतं, एकदम सॉफ्ट साडी लागते मला, म्हणून मी नाही. पण सगळ्यांनी ह्या पोज त्या पोज अशा प्रकारच्या अनेक पोजमध्ये फोटो काढले. <laughs> मैत्रिणी मैत्रिणी आले की असं सगळं मजा मजा असते. आणि ट्रेनिंगच्या निमित्तानं सगळे आम्ही एकत्र जमतो ना, अशा वेळी हा हा किती छान. अशा वेळी ना फोटो काढणे आणि एकत्रित काही काय आणलेलं एकमेकांनी खाणे असं खूप चालतं. तर आज ट्रेनिंग पण केलं आणि मैत्रिणींची धमाल पण केली आणि जेवण पण छान होतं. एका सरांचा बड्डे होता, त्यांनी लाडू पण दिले. तर मला जास्त गोड खायचं नव्हतं, पण आग्रहाखातर प्रेमाखातर खायचं, कधीतरी हे होऊन जातं ते कमी जास्त कमी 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 खाल्ल्यानंतर कधीतरी क्वचित खाल्लं तर चालतं, असा माझ्या मनाचा हिशोब करून मी ते खाल्लं. आता घरी आले, जराशी फळं घ्यायची होती, पण काय झालं माझ्याकडं कॅश कमी होती आणि ऑनलाईन पैसे मोबाईलमध्ये होते, पण ते नेमकं माझ्या पैशाला आजच काम लागलं आणि कॅश संपली आणि ऑनलाईन करायला गेलं तर डिसमिस डिसमिस <laughs> दाखवायला लागलं. मग म्हटलं जे आहे ते एवढंच घ्यायचं. आणि बऱ्याचदा काय होतं आपल्याला ऑनलाईन हे करतो ना आपण पेमेंट, तेव्हा प्रॉब्लेम येतो बरं का, म्हणून कॅशही जवळ असणं गरजेचं आहे. तर मग जाऊन कॅश काढली आणि मग नंतर फळं वगैरे थोडीशी खरेदी केली. आत्ता घरी आले बघा, आता जराशी कॉफी करून प्यायची आणि <clears throat> सरांना पण द्यायची, त्यानंतर सगळं आवरायचं काम. कामं अशी भरपूर आहेत आणि माझी अशी ते आतुरतेने वाट बघत बसते. तर अगोदर मी फ्रेश होणार आणि नंतर कॉफी, त्यानंतर मग काय असेल ते. आता व्हिडिओ संध्याकाळी भले उशीर होते टाकायचा उशिरानं, काय पर्याय नाही, सावकाश टाकायचा. आणि आता मी निघाले फ्रेश व्हायला. व्हिडिओ नाही टाकला की मला करमत नाही. तर चला मी आज आज आम्ही केलेली धमाल दाखवणार आहे, ते सांगायचं राहूनच गेलं. आज आम्ही जे काय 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 मजा केल्या ते दाखवणार आहे थोडक्यात, थोडी एक दोन तीन मिनटाचा व्हिडिओ पण बघा आणि सांगा, लाईक करा सगळ्या माझ्या मैत्रिणींना. बाय. तुमची
माझी मुलगी एक I I T झाली. I I T.
दहा मिनिटाच्या सुट्टीत फक्त एन्जॉय आणि एन्जॉय आणि एन्जॉय. चला या पटपट, <laughs> फास्ट चला. स्त्रियांसाठी नऊ दिवस स्त्रियांचे आहेत, त्यामुळं फास्ट चालायचं.
करा की फोटो काढू.
लाईन आता रांगेत उभा राहा म्हणते मी.
हा, रांगेत.
मस्त आले.
चालता चालता.
उंची उंची प्रमाणे.
हा, चालताना एक काढतो.
आम्ही पहिल्यांदा मग.
सगळ्यांचं आले, छान आले. व्हिडिओ करा. काय? हम्म, घ्या आता चालू.
रिहर्सल.
झाला पूर्ण. हो, मस्त. आता गाणं करतो, संध्याकाळी पाठवतो.
होय का? असं असं करू.
पार पडला दोघांचं. झालं बाई. मी करतानाच आपले सिंपल केल्या, सर्व्हिस वाली केलेली नाही.
दहा मिनिटाच्या सुट्टीत फक्त एन्जॉय आणि एन्जॉय आणि एन्जॉय. चला या पटपट, <laughs> फास्ट चला. स्त्रियांसाठी